नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सईद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. प्लास्टिकचा रिसायकलिंगचा व्यवसाय मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सुरू आहे. प्लास्टिकचे रॅपर्स असतील, प्लास्टिकचे बॉटल असतील, ते रिसायकलिंग करण्याचा व्यवसाय या ठिकाणी माझ्या पाठीमागे बघू शकता मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या ठिकाणी ज्या जागेवर मी आहे त्या ठिकाणी अनेक झोपडे या ठिकाणी बांधण्यात आले आहेत. प्लास्टिकचे बॉटल्स आहेत, ते क्रश करून या ठिकाणी प्लास्टिकचं रिसायकलिंग करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. मुळात हे प्लास्टिकच्या जे काही पर्यावरणाला धोका आहे त्याच्या अनुषंगाने चांगलं आहे, पण हे ज्या ठिकाणी आहे, ज्या जागेवर आहे त्या ठिकाणी कांदळवन क्षेत्र आहे आणि या कांदळवन क्षेत्रावर भरणी करून, मोठ्या प्रमाणात भरणी करून वनक्षेत्र नष्ट करण्यात आलं आहे, कांदळवन क्षेत्र नष्ट करण्यात आलं आहे. आणि याच्यातून जो या रिसायकलिंगमधून पण जो कचरा निघालेला आहे, ज्या प्लास्टिकला रिसायकलिंग करू शकत नाही असा प्लास्टिकचा जो कचरा आहे तो संपूर्ण या कांदळवन क्षेत्रामध्ये टाकण्यात आलेला आहे. वन विभाग असेल, कांदळवन क्षेत्र असेल, महसूल विभाग, पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा मीरा भाईंदर महानगरपालिकेचं प्रशासन असेल, त्यांचं याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही असं या सर्व इकडच्या जे काही आता चित्र आहे त्याच्यावरून दिसत आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात कांदळवनाची झाडं आहेत आणि या कांदळवना झाडामध्ये मोठ्या प्रमाणात भरणी तर करण्यात आली आणि सोबत कचरा टाकण्यात आला आणि हा कचरा कशा प्रकारे पुढे पुढे पसरत चाललाय आणि कांदळवन क्षेत्र नष्ट करण्यात येत आहे. तर मी तुम्हाला या कचऱ्यावरचा जो काही कांदळवन क्षेत्रामध्ये जो कचरा टाकला आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आता मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कांदळवन क्षेत्राच्या अवतीभोवती कुठल्याही प्रकारचं बांधकाम करणं हे नियमांविरुद्ध आहे. पर्यावरणाच्या दृष्टिकोनाने हे सर्व हानिकारक आहे. तरी देखील या ठिकाणी कंटेनर ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी एक गॅरेज आहे, जो गाड्यातून निघालेला जो भंगार आहे ते भंगार काढण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. आणि या ठिकाणी या या सर्व इकडे पाहू शकता मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा संपूर्ण कचरा हा कांदळवनामध्ये ढकलला जातोय. त्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात कांदळवन, खारफुटी यांची झाडं आहेत आणि त्या झाडांमध्ये हळूहळू करून भरणी देखील केली जात आहे, डेब्रिज टाकला जात आहे. तसेच या ठिकाणी या व्यवसायातून इकडच्या लोकांकडून जो काही कचरा निघतोय प्लास्टिकचा तो देखील या ठिकाणी टाकला जातोय. त्यामुळे कांदळवन प्रती शासनाचं किती शासन किती संवेदनशील आहे ते या ठिकाणी दिसत आहे. मोठ्या प्रमाणात ज्यावेळी भरणी झाली त्यावेळी याच्यावर तात्काळ उपाययोजना किंवा कारवाई करणं आवश्यक होतं, मात्र तसं काही झालं नाही. हा संपूर्ण क्षेत्र भरणी केलेलं दिसत आहे आणि त्यानंतर या ठिकाणी पाठीमागे जो कांदळवन क्षेत्र आहे त्याला हानिकारक असे कृत्य केले जात आहेत, कांदळवन नष्ट करण्याचं काम केलं जात आहे.
आता ज्या ठिकाणी हे सर्व उद्योगधंदे सुरू आहेत तिकडे काही लोक काम करत आहेत, काही कर्मचारी काम करत आहेत. नेमके हे सर्व धंदे आहेत कोणाचे, या प्रकारे त्यांचा अधिकृत कब्जा आहे का, या ठिकाणचं भाडं कोण घेत आहे? कारण की जवळपास कांदळवन क्षेत्रामध्ये या सर्व गोष्टी प्रतिबंधित असताना या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी प्लास्टिक रिसायकलिंगचे उद्योग सुरू आहेत. नेमके हे उद्योग चालवत तरी कोण, याबाबत आपण लोकांकडून जाणून घेऊ. सर, क्या कहेंगे, यहाँ पे क्या चल रहा है? ये सब क्या हो रहा
मेरे को नहीं मालूम कुछ, मेरी वो गाड़ी है, वो उनसे पूछो वो सब।
किसने बोला आपको?
वो सेठ है उधर मेरे।
रिसायकलिंगचा एक उद्योग सुरू आहे, काही लोक आहे या ठिकाणी, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. सर, आप क्या कहेंगे, क्या चल रहा है यहाँ सब, ये सब क्या होता है यहाँ पर?
भंगार का काम है, प्लास्टिक का।
प्लास्टिक का कचरा।
प्लास्टिक कचरा है। तो ये आपका खुद का जगह है?
हाँ, ये रंग बहादुर यादव का है।
हाँ?
रंग बहादुर यादव का।
रंग बहादुर यादव, ये कौन है? ये जगह के मालक है?
हाँ, जगह के मालिक।
अच्छा, कितने साल से आप ये कर रहे हैं?
5 साल से यहाँ हम लोग।
अच्छा, तो बाजू में जो यहाँ पे मैंग्रोव है वो सब नष्ट किया जा रहा है, भरनी हो रहा है यहाँ पे, ये सब कौन कर रहे हैं यहाँ पे?
भरनी नहीं हो रहा है यहाँ।
तो पहले हुआ रहेगा ना?
अब पहले हम लोग के आने से पहले क्या हुआ है ये नहीं मालूम।
लेकिन यहाँ का जो कचरा निकल रहा है वो आप लोग सब वो मैंग्रोव में डाल रहे हैं, क्या कहेंगे उस बारे में? पूरा यहाँ का जो कचरा है आप सब वहाँ मैंग्रोव में डाल रहे हो, क्या कहेंगे इस बारे में? कचरा तो आपने सब पूरा उधर डाला हुआ है, पूरा कचरा उस तरफ नीचे वो झाड़ों में डाला है, आपको पता है उसका?
मैंग्रोज में नहीं डाला हुआ है, साइड में डाला हुआ, वहाँ मैंग्रोज नहीं था जहाँ डाला है।
अच्छा।
मैंग्रोज के बाजू में डाला हुआ है।
लेकिन मैंग्रोव से कुछ मीटर की दूरी बनाए रखना है, ये सब कानूनी चीजें आपको पता है क्या?
तो हम लोग तो अपने हिसाब से वहाँ नहीं डालते हैं, साइड में ही डालते हैं।
अच्छा, आपने ये सब पूरा बिजनेस मशीन वगैरह लगा के रखा है, तो इसके लिए पूरा परमिशन लिया हुआ है क्या नगर पालिका से बिजनेस चलाने के लिए?
बगैर परमिशन का थोड़ी ना कोई लगा लिया है।
क्या कौन सा कौन सा आपने परमिशन लिया है?
जो चाहिए वो मिलेगा।
मतलब कौन सा लिया आपने?
जो चाहिए, क्या चाहिए?
स्थापना विभाग से लिया आपने परमिशन?
हाँ?
स्थापना विभाग से लिया?
वो सब सेठ लोग को मालूम है, हम लोग तो करवर है ना।
अभी तो आपने बोला जो चाहिए वो मिलेगा।
हाँ, तो साहब सेठ लोग के पास तो होगा ना, तभी तो लगवाए हैं यहाँ। और हम लोग तो काम करने वाले हैं, हम लोग से क्या पूछोगे क्या क्या है।
सेठ कहाँ है आपके? क्या नाम बताया उनका?
रंग बहादुर यादव बोला तो।
या ठिकाणी अजून एक उद्योग सुरू आहे. पाण्याच्या बॉटल्स या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, म्हणजे पाण्याची डीलरशिप किंवा डिस्ट्रीब्युटरशिप या ठिकाणी सुरू आहे आणि बाजूलाच इथे भंगार वेचण्याचं काम एक युवक करत आहे. दादा, क्या कहोगे, ये जो आप कर रहे हो, आपका यहाँ खुद का दुकान है?
ना, मेरे को दुकान नहीं, मैं काम कर रहा।
अच्छा, ये किसका दुकान है?
मेरे को मालूम नहीं, मेरे को सेठ अभी गया था, अभी आएगा।
अच्छा।
2 मिनट बाद आएगा। 10 सेठ का नाम, सेठ का नाम क्या है?
क्या है सेठ का नाम क्या है?
बाबू।
अच्छा।
बाबू।
ये कितने दिन से यहाँ सब ये चल रहा है?
बहुत दिन है।
हाँ?
2 साल, 2.5 साल हो गए।
हम तो 2 दिन आया था, मैं काम पे 2 दिन आया था।
नहीं, यहाँ होता क्या है एक्चुअली, क्या होता है यहाँ?
ये भंगार का गोडाउन है।
मंदिर का बोला। अच्छा, तो इसमें से जो कचरा निकलता है ये कहाँ डालते हैं आप?
ये डालता नहीं है, ये गाड़ी में जाके लोड होके कंपनी में जाता है।
अच्छा, तो यहाँ पे आप भाड़ा भाड़ा पे हो या खुद का है आपका?
भाड़ा पे।
कितना भाड़ा है आपका?
और दुकान गाला का हिसाब से कि 10, किसी का 10,000 है, किसी का 20,000 है।
अच्छा, किसको देते हैं आप ये भाड़ा?
वो मालूम नहीं है, वो सेठ को मालूम रहेगा।
तो आप काम करते हैं?
हम लोग काम काम करने वाले हैं।
और ये सब जो निकला हुआ कचरा जो आपके काम का नहीं है, वो कहाँ डालते हैं?
उधर कचरे में डाल देते हैं।
बाहर कचरे में, बाहर जहाँ नाला है वहां पर।
बाहर। हाँ।
ओके, तो नगर पालिका की परमिशन है कि आपको ये सब करने के लिए?
हाँ, वो हमको मालूम नहीं है, वो सेठ लोगों को मालूम रहेगा।
ये सब धंधे चल रहे हैं प्लास्टिक का रिसाइकलिंग करने का, तो ये कौन करता है? वो भाड़े पे है क्या?
भाड़े पे।
खुद का है?
भाड़े पे, भाड़े पे।
कौन लेता है भाड़ा इस जगह का?
जगह का ओनर, मंदिर के।
क्या नाम है उनका?
है, दो तीन है पार्टनर में, अपने को पता नहीं है, मेरे को काम करता है।
अच्छा, काम करते हो। तो इसमें से जो रिसाइकल जो कचरा निकलता है वो कहाँ डालते हैं आप लोग?
कचरा निकलते ही नहीं इसमें से।
नहीं निकलता है? क्योंकि पीछे तो वहाँ पे मैंग्रोव है, मैंग्रोव में तो बहुत सारा कचरा डाला
नहीं, इसमें अपने अपने में तो कचरा नहीं निकलता इसमें से। अपने का माल छटके ही आता है वो बस।
अच्छा, ये सब यहाँ जितने भी बिजनेस चल रहे हैं उनको नगर पालिका का परमिशन है क्या? नगर पालिका से निकाला
शायद से है। पता नहीं, अपने को पता नहीं है। वो होएगा शायद से, सेठ लोगों को पता होगा, सेठ है नहीं।
जसं की आपण पाहिलं, या ठिकाणी अनेक उद्योगधंदे सुरू आहेत. रिसायकलिंगचे असतील, डीलरशिप आहे, अनेक बरेचसे उद्योग चालू आहेत. पण नेमकं या ठिकाणी आम्हाला असं अजूनपर्यंत काही आढळून आलं नाही की या सर्व उद्योगधंद्यांना शासनाची परवानगी आहे म्हणून. कारण की माझ्या पाठीमागे बघू शकता, अजून एक बॉटल क्रश केल्याचं इथे या ठिकाणी दिसत आहे. मोठमोठ्या मशीन्स या झोपडपट्टीमध्ये लागण्यात आल्या. माझ्या पाठीमागे तुम्ही इथे या ठिकाणी बघू शकता की हा एक छोटासा फक्त ताडपत्रीचं आणि बांबूंचं हे शेड उभारण्यात आलं आणि त्या शेडच्या आतमध्ये एक मशीन आहे जी हे सर्व प्लास्टिकचे जे खाली बॉटल्स आहेत ते क्रश करण्याचं काम केलं जातं. मात्र <clears throat> मुळात विषय असा आहे की कांदळवन क्षेत्रामध्ये या सर्व उद्योगधंद्यांना परवानगी मिळतेच कशी काय? आणि ज्याप्रमाणे एक दोन जणांनी सांगितलं की याला परवानगी आहे, तर परवानगी कशी काय देण्यात आली? कारण की कांदळवन क्षेत्रापासून 50 मीटरच्या आतमध्ये हे सर्व क्षेत्र लागतं. तर या 50 मीटरच्या आतमध्ये या क्षेत्रामध्ये कसं काय शासनाने परवानगी दिली, हाच मोठा प्रश्न निर्माण होत आहे.